नवरात्री आहे, नऊ दिवसाचा उपास आहे. साबुदाण्याचं फराळ खाऊन तुम्हाला कंटाळा आलाय, मग आता वाट कसली बघताय? तर चला बनवूया आज बटाट्यापासून डोसे. आणि बघा हे माझे आहेत मांजरं. तुम्हाला तर माहीत आहे मी देवपूजा सो पूजा तर करतेच, पण त्याचबरोबर माझी प्राणीसेवा पण काही चुकत नाही. तर हे माझे मांजरं आहेत जे हल्ली तुम्हाला कमी दिसतात ते. एक मांजर तर बाहेर आहे आणि एक तर हरवलेलं आहे, तुम्हाला माहितीच आहे. आणि बाकीच्यांना मी दे दिलेले आहेत पाळा पाळण्यासाठी. आणि हे पाहू शकताय आपण बनवणार आहोत बटाट्यापासून शा डोसे बनवणार आहोत. तर Jayshree आणि घेभरारी या चॅनलवर आपलं मनापासून स्वागत आहे. आणि तर आपल्याला बटाट्याचे डोसे बनवण्यासाठी आपल्याला लागणार आहे बटाटे, साबुदाणा आणि भगर लागणार आहे आणि दही लागणार आहे आणि उपासाचं मीठ लागणार आहे. आपण बटाटे मस्त धुवून घेणार आहोत. तर त्याच अगोदर आपल्याला साबुदाणा आणि भगर धुवून घ्यायचा आहे चांगला आणि आपल्याला भिजत घालायला ठेवायचा आहे. कमसे कम दोन घंटे तरी भिजायला घालायचं आहे, दोन तीन घंटे, जेवढं भिजेल तेवढं चांगले. आणि त्या त्यामध्ये आपल्याला दही टाकून आपण पिसून घेणार आहोत. त्याच्यामध्ये आपल्याला बटाटे मस्त सोलून घ्यायचेत आणि मग त्याच्यामध्ये आपण पिसून घेणार आहेत. आणि ही बघा, ही आहे माझ्या घरातली नवरात्रीची पूजा. तर पाहू शकताय, तर माझी अशी पूजा असते.
व्हिडिओ आवडल्यास चॅनेलला सबस्क्राईब, लाईक, शेअर करायला विसरू नका.
आणि छान घट पण आलेला आहे. आणि दिवा पण माझा कधी मी विझून देत नाही, मी काळजी घेते दिव्याची सुद्धा. तर अशा आपली आईसाहेबांची पूजा असते. सकाळी चहा दूध वगैरे दिला होता आणि सकाळी सॉरी आपल्याला म्हणजे दुपारी निवद निवदसाठी मी हे बटाट्याचे डोसे तयार करत होते. बटाट्याचे डोसे आणि शेंगदाण्याची आमटी आणि भेंडीची भेंडी. तर आता चला आपण सुरुवात करूया डोसे बनवायचे. तर आपल्याला बघ पाहू शकता दही आहे, बटाटे आहेत, जे मी पहिले आधी छिलके काढून घ्यायचे आहेत आपल्याला चांगले. एकही काळा डाग त्याच्यावर नसला पाहिजे. डाग वगैरे काय असेल तर सगळं काही काढून घ्यायचं. एकदम बटाटा वाईट दिसला पाहिजे, म्हणजे आपले कसे डोसे पण वाईटच दिसतील. तर हे सगळं मी काढून घेते आणि चांगलं मस्त मग पाण्यामध्ये धुवून घेणार आहे. त्यानंतर त्यांची कटिंग करणार आहे, डायरेक्ट त्या मिक्सरच्या भांड्यात टाकणार आहे. आणि मग त्याच्याबरोबर आपल्याला जे आपण भिजत घातलं होतं ते त्याच्यात टाकायचं आहे. थोडं थोडं पाणी टाकून आपण मिक्सरमध्ये पिसून घेणार आहोत. आणि नंतर आपण चवीपुरतं मीठ टाकणार आहोत आणि थोडंसं अजून पाणी टाकणार आहोत. थोडं टाकायचं पाणी, जास्त नाही टाकायचं, कारण की आपण भिजत घातलेलं पाणी आपल्याला वाया जाऊन द्यायचं नाही आहे, त्याचा पुरेपूर उपयोग करायचा आहे त्याचा.
तर तेच पाणी आपण घेणार आहोत. तर पाहू शकता इथं बटाटे धुवून वगैरे झालेले आहेत, आता मी कापून घेणार आहे. आणि इतके छान डोसे बनतात ना, तुम्हाला असं वाटेल की उपासच धरावा, म्हणजे इतके छान, म्हणजे बट जर उपासाला इतके चांगले आपल्याला डोसे खायला भेटत असेल तर का नाही उपास करणार. आणि आपल्याच बरोबर आपल्या घरातले बी काही मंडळी असतात जे त्यांना पण उपासाचं खावं वाटतं, पण त्यांचा उपास नसतो, तर त्या त्यांसाठी पण खूप चांगले. जर आपण आपल्यासाठी बनवलं तर थोडंसं आपण जास्त बनवतो, कारण की लहान मुलं बाळं असतात तर ते पण खातात आपल्यासोबत आणि आपल्यालाही बरं वाटतं. आणि थोडंफार काय आता जे सगळ्यांचा नसतो उपास घरामध्ये, तर बाकीच्यांसाठी काय थोडासा डाळ भात वगैरे घातला, थोडीशी भाजी केली किंवा आपल्यामध्ये पण ते ॲडजस्ट होतात, तसं काही नाही. आणि आपल्याला कसं नवरात्रीमध्ये पुरेपूर देवीची पूजा करायची असते, त्यासाठी आपल्याला वेळ काढायचा असतो, आपल्याला आरती वगैरे करायची असते आणि घरामध्ये भरपूर कामं असतात, येणारे जाणारे असतात, पाया पडणारे असतात, त्यांच्याकडे लक्ष द्यायला लागतं. तर आपलं हे बॅटर आता तयार झालेलं आहे, पाहू शकताय. आणि आता इथे मी तवा ठेवलेला आहे मस्त गरम होण्यासाठी. जे चांगला तवा गरम होऊन द्यायचा आहे, त्याच्यावर मग तुम्हाला घीचा थोडा छड छिडका मारायचा आहे. मी तर पाण्यामध्ये धुवून घेतला आहे तवा, त्याच्यामुळे छिडके दिसत आहे पाण्याचे. आणि मग पा जरा ते सुकत आलं की मग त्याच्यावर मी घी मारणार आहे. तर तर पाहू शकताय घी आहे, गाईचं घी घ्या, कारण की आपला उपास आहे. म्हशीचं बी चालेल पण गाईचं असेल तर उत्तमच आहे. तर त्याच्यावर आपण मस्त ते घी आता तव्याला मारणार आहे. आणि त्यानंतर आपल्या डोशाचं जे बॅटर तयार झालेलं आहे, बटाट्यापासून आपण बनवलं आहे, तर आपले डोसे तिथे तयार झालेले आहेत आणि खूप छान डोसे झालेले आहेत आणि इतके चविष्ट आहे ना, तुम्ही डोसेच खाताल. मला तर वाटतं ते भ राजगिऱ्याची भाकर वगैरे बनवतात ना, त्यापेक्षा पण हंड्रेड पर्सेंट खूप छान लागतं चवीला. आणि कसं आपल्या तोंडाला चव न जास्त दिवस काय खाणं खाल्ल्यामुळे आपल्या तोंडाला चव नसते, आणि जर का हे डोसे खाल्ले ना तर जिभेला मस्त चव पण येते आणि आपल्याला हे खावा खावासं पण वाटतं. तर इथं आपलं देवीचं ताट मी तयार केलेलं आहे, पाहू शकताय. इथं शेंगदाण्याची आम.